बंधू भगिनींनो आणि मातांनो, भारताचे संविधान हे आपल्या देशाचे सर्वोच्च कायदे मानले जाते. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकृत झाले आणि 26जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आले. म्हणूनच आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या अभिमानाने साजरा करतो. मूळ संविधानामध्ये होते 22 भाग, 8 अनुसूच्या आणि 395 कलमे. आजच्या घडीला त्यात 25 भाग, 12 अनुसूच्या आणि 470हून अधिक कलमे आहेत. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. पण बंधू भगिनींनो आणि मातांनो, या महान कार्यामागे उभे होते एक असामान्य व्यक्तिमत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान सभेने त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवडले. बाबासाहेबांनी अथक परिश्रम घेऊन एक न्याय्य, समतामूलक आणि लोकशाही तत्वांवर आधारित संविधान देशाला दिले. त्यांनी आपल्या संविधानाला दिले चार मूलभूत आधारस्तंभ: न्याय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्वातंत्र्य, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा आणि उपासना, समानता, सर्व नागरिकांसाठी समान हक्क, बंधुता, बंधुभाव आणि राष्ट्रीय एकात्मता. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. आज आपण जेव्हा संविधानाचा सन्मान करतो, तेव्हा आपण केवळ कायद्याचे पालन करत नाही, तर बाबासाहेबांच्या संघर्षाला, त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या स्वप्नांना आदर देत असतो. बंधू भगिनींनो आणि मातांनो, चला तर मग संविधानाचा अभिमान जपूया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी एक न्याय्य, समतामूलक व एकसंघ भारत घडवूया. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. सुधारणा, सुधारित, कठोर, अचूक स्वरूपात. बंधू भगिनींनो आणि मातांनो, निव्वळ माहिती मी तुम्हाला सांगतो. भारतीय संविधान आजच्या घडीला 448 कलमे आहेत. होय, अचूक संख्या वाढून 448 कलमे झाली आहेत. हे मूळ 395 कलमांपासून पुढे वाढत आले आणि आता या नव्या सुस्पष्ट माहितीवर आधारलेले. आपले व्हिडिओतील शब्दही पक्के असावेत. तसेच समजून घेतलेली ही माहिती तुमच्या विश्वासार्हतेला भर देते. नमस्कार, माझं नाव आहे अशोक वन्ने. सहकार क्षेत्रात 33 वर्षांचा अनुभव आणि या विषयाचा अभ्यासक म्हणून मी नेहमीच खरी आणि समजेल अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला ही माहिती आवडली असेल किंवा उपयोगी वाटली असेल तर लाईक करा. ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि हो, फॉलो करायला विसरू नका. तुमच्या पाठिंब्यामुळेच मला नवी माहिती आणण्याची प्रेरणा मिळते.